चहा पिला बघा हो, पण काय अचानकच गॅस संपला बघा. काय नाही, शनिवार आणि रविवारीच गॅस संपतो बघा आमचा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मोबाईल बघत बसले चहा पेत नुसतं हो का, चहा हो का. आणि बघा हो का मोबाईल, मोबाईलशिवाय करमतच नाही आणि पप्पाशिवाय करमत नाही. दोन
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
गोष्टी पाहिजेलच पाहिजे. गॅस संपलाय म्हणून ना आज पेटवलं बघा हो चूल. काय करा, रविवारचाच गॅस संपत असला आमच्या टायमाला. समृद्धी आली बघा हो का, का तर विचार करत चालले. काय विचार करायलीस पियू? काय काय विचार करायलीस?
ओ मा गो टुरुलाव.
हा मग का हो, निघाला बघा सोमवारचं गॅस टाकी आणायला. गॅसवाला म्हणलं टाईम लागतो म्हणून. दीक्षानं काढून ठेवले बघा हे ह्याच्यावरचं टोपण आणि लावलं बघायला ढक्कन. मग का हो, काढलं बघा टाकी बाहेर. टाकी आणि निघाला बघा. समृद्धी हो का कसं करायला मध्ये मध्ये. आता संकट ईशान खेळत बसला बघा. ला बघा टाक्याने निघाला बघा एकलाच. आज का पोरं तर नाही ते पण सगळेजण गेलेत शाळेला कॉलेजला. बघा गाडीला चावी बसला. अरे अरे गावान सरची टाकीत होतो बघा आता मग. तिकडला निघाला बघा गॅस टाकी आणायला. भेटला होता रस्त्यात आतमध्ये. भेटला बघा हो टाकी हो का. प्रत्येक मोबाईल बघत बसला हो का टाकीवर. <laughs> निघाला बघा घरी आता. आला बघा घर टाकी घेऊन आला बघा घरी. ही आपली रोजची कामावरची चप्पल आणि ही वापराला. आला बघा घरी टाकी घेऊन. हो. काय हो, काढलं बघा पॅकिंग, काढला बघा ढक्कन. मोबाईल लांब ठेवतो बाबा, कुठं तर ओढा बेडाचा टाकीच. काढलं बघा ढक्कन. ढक्कन काढला आणि समृद्धी हो का बघायला टक लावून बघायला त्याला. बसवला बघा हो टाकी हो का. पी हो का कसं करायला तिला बसवायची होती म्हण टाकी. तुम्ही सांगायला येताय का बसवायला? कर म्हणलं बघा. हा केली बघा टाटा.